हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आशा करते तुम्ही सगळेजण मस्त असाल, मजेत असाल, सगळ्यात महत्त्वाचं पॉझिटिव्ह असाल. आणि आता काय झालं माहिती आहे का, कालचा जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला त्याच्यामध्ये ह्या ज्या काही दोन तीन गोष्टी होत्या ते जर म्हटलं आता शेअर करायला जाईल तर मग व्हिडिओ जास्त मोठा होऊन जाईल, याच्यासाठी मग मी हे काही शेअर केलं नव्हतं, पण शूट केलेलं होतं म्हणून मग मी आजच्या व्हिडिओमध्ये हे ॲड करून घेतलं. तर आता इकडं संध्याकाळी ना, आम्ही संध्याकाळी म्हणजे लवकरच निघालो होतो तसं, पण मग ह्या दिवसाचं खूप लवकर अंधार पडून जातं. मी आणि कृष्णा तिचं काही प्रोजेक्टचं सामान घ्यायचं होतं दुकानावरून, ते पण घेतलं आणि थोडासा भाजीपाला वगैरे जे काही घ्यायचं होतं ते पण घेतलं. तर मग तिथं गेलो आणि आवळे दिसले म्हणून म्हटलं आवळे पण घेऊन घेतले, ठरवून घेतले व्यवस्थित. ते तसे म्हणत होते नव्वद रुपये किलो वगैरे, तर सत्तर रुपये किलो घेतलेले आहेत. तर आता तुम्ही मला सांगा की मला महाग पडले की बरोबर पडलेत असं, कारण मी याच्या आधी काही घेतले नाही बऱ्याच दिवसापासून. तर मग काय होऊन जातं, आपण डायरेक्ट जर घेतलं ना तर मग ते आपल्याला काही पण भाव सांगून देतात, असं पण होतं बऱ्याच वेळेला. आणि गाजर पण मग कृष्णा म्हटली मग मी गाजरचा हलवा बनवशील म्हणे, गाजर पण घे, तर गाजर पण घेतले. आणि बाकीचा जो काही भाजीपाला होता टिफिनसाठी मग लागत असतात भाज्या, तर त्याच्यासाठी मग जास्तीच्या भेंड्या बटाटे असं घेऊन आली. मग आता सगळा भाजीपाला आणलेला होता, म्हटलं त्याला व्यवस्थित त्याच्या त्याच्या जागेवर फ्रीजमध्ये नीटनेटका ठेवून देते. आणि त्याच्यानंतर आता यांनी म्हटलं की अल्कलाईन वॉटर बनवू म्हणे आपण आणि ते पिऊन बघू काय फरक वाटतो आपल्याला स्किनमध्ये किंवा काय. आणि एका ताईंची मला कमेंट पण होती की हिवाळ्यामध्ये चेहऱ्याला काय असं करायचं, चेहऱ्यासाठी काय असं खायचं किंवा काय म्हणे, तर त्याच्याने चेहरा छान राहील वगैरे. तर हे जे वॉटर आहे ना हे तुम्ही चेहऱ्यासाठी, स्किनसाठी, सगळ्या गोष्टींसाठी छान येते. तुम्ही वाटल्यास तर आहे ना याचं आणखीन यूट्यूबला व्यवस्थित नॉलेज घेऊ शकता, कारण मी त्याच्यामध्ये जास्त काही तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही यूट्यूबला तिथून माहिती मिळवून घ्या. आता याच्यामध्ये मी पाणी घेतलं आहे एका काचेच्या बॉटलमध्ये आणि तिथं आहे ना चार पाच खिरेचे तुकडे, लिंबूचे बारीक तुकडे, संत्रीचं बारीक तुकडं, बीटचे, गाजर, त्याच्यानंतर कोथिंबीर, पुदिना, कढीपत्ता असं त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि एक हिरवी मिरची असं असं जे काही तुमच्याकडे अवेलेबल असतं ना याच्यामधल्या दोन तीन वस्तू नाही असल्या तरी चालेल आणि दुसऱ्या दोन तीन कुठल्या असल्या तरी चालतं. तर माझ्याकडे एवढ्या वस्तू होत्या तेवढ्या मी सगळे छोटे छोटे काप केले आणि ह्या पाण्यामध्ये टाकून दिलं.
आणि हे पाणी जे आहे ना आपल्याला रात्रभर तसंच ठेवून द्यायचं असतं झाकून आणि त्याच्यानंतर मग सकाळी ना त्याला थोडंसं असं हलवून घ्यायचं चमच्याने आणि मग हे प्यायचं असतं. तर याचे आहे ना भरपूर सारे फायदे मी कधीपासून ऐकते, म्हणजे म्हणजे माझं असं थोडासा वेळ जेव्हा मिळतो ना तर मला असं थोडंसं नॉलेज ज्याच्यातून मिळतं आपल्याला ते व्हिडिओ मी बघत असते किंवा मग आपल्या हेल्थसाठी काही चांगल्या गोष्टी जे कोणी सांगत असतं किंवा व्यायाम कुठला करायला पाहिजे वगैरे असे मी बघत असते व्हिडिओ कुणाचे कुणाचे. तर मग त्याच्यातून मी बऱ्याच दिवसापासून हे बघत होती की हे असं अल्कलाईन वॉटर वॉ सेहतसाठी खूप चांगलं असतं वगैरे वगैरे. पण मग आता मला जेव्हा तुम्ही काही लोकं विचारतायत तर म्हटलं चला आता करून पण बघते आणि त्याचा रिझल्ट पण तुमच्यासोबत मी शेअर करेल असतं. आता केलं आहे ना तर तुमच्यासोबत शेअर केलं आहे आणि ते आपण बघूया आठ पंधरा दिवसानंतर वगैरे त्याचा कसा रिझल्ट दिसतो आहे जी स्किनवर किंवा काय काही फरक वाटतो आहे का किंवा मग बॉडीमध्ये आपल्याला काही फरक वाटतो आहे का, हे तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करेल. पण म्हटलं जर तुम्ही क करत असाल घरी यासाठी मग मी शेअर केलं तुमच्यासोबत. आणि आता रात्रीच्या जेवणामध्येही मस्तपैकी मी शेवग्याच्या शेंगांचं सूप पिणार होतो आम्ही आणि सोबत थोडीशी लाईट लाईट खिचडी होती. तर आता हे दुसरा दिवस उगवलेला आहे आणि ते पा पाणी तुम्ही किती छान झालेलं आहे ते असं मस्त गुलाबी गुलाबी पाणी झालेलं आहे, छान वाटत होतं पाहायला तसं ते. आणि हे पाणी असं छानपैकी चमच्याने हलवून घेतलं आणि मग दोघांनी आम्ही पिऊन घेतलं. सकाळी सकाळी उखळ बसून अंशीपोटी हे पाणी घ्यायचं आणि दिवसभर पण तुम्ही हे पिऊ शकतात मध्ये मध्ये तुम्हाला जेव्हा वाटलं तेव्हा. थोडंसं मी जास्तच केलं होतं ते, दोन तीन तांबे करून घेतलं होतं. आणि हे पण घरीच होते, आज रविवारच होता असं पण, मग त्याच्यासाठी म्हटलं चला घेऊ दिवसभरात, यांचं पण यांना पण जास्त देणं होईल म्हटलं मग त्याच्यासाठी. तर आजचा वार रविवार आणि रविवार म्हटला म्हणजे थोडासा आरामदायक असतो, त्याच्यामुळे आज एकदम जास्त लवकर काही उठली नाही. थोडंसं लवकर उठून फक्त देवपूजा स्मरण वगैरे झालेलं होतं आणि त्याच्यानंतर थोडंसं उजळ पडलं तेव्हा मग मी इकडं सडा वगैरे रांगोळी असं सगळं केलं. कारण कालच्या दिवशी ना जास्त लवकर उठले तर थंडीमध्ये ना सर्दी होऊन गेली होती थोडीशी, मग त्याच्यामुळे म्हटलं चला आता आहे ना थोडंसं उजळ पडल्यावरच करूया म्हटलं गड्या. तर बाहेरचं छानपैकी क्लीन करून आली आणि आता घरातलं पण क्लिनिंग वगैरे असं मी करून घेत आहे. कसं असतं ना, काही गोष्टींच्या ज्या आहेत ना आपल्याला जर सवय लागलेली असली ना तर त्याच्यासाठी आपल्याला वेगळा वेळ काढावा लागत नाही आणि त्या गोष्टी करायसाठी आपल्याला कंटाळा पण येत नाही असं असतं. आणि तुमच्यापैकी बऱ्याचशा ताईंची बऱ्याच वेळेला मला कमेंट्स असतात की तू एवढं सगळं कसं काय करते एकटी, पार्लर पण, हे पण, घरातले पण कामं वगैरे अशी सगळी कशी काय आवरते वगैरे असं. पण मग ते काय झालं माहिती का, सवय झालेली एक अशी मनाला शरीराला हे असं आवरल्याशिवाय मला स्वतःलाच चैन पडत नाही किंवा काय. आणि त्याच्यामुळे मग माझं हे असं रुटीन आधीपासूनच ठरलेलं आहे. भलेच थोडीशी वेळ इकडं तिकडं होऊ शकते, काही वेळेला तब्येत बरी नसते किंवा काही वेळेला पार्लरचेच कामं येतात किंवा मग काही काही पण असतं, तर त्यावेळेला वेळ फक्त इकडं तिकडं होऊ शकते. पण मग रुटीन माझं हे असंच असतं, कामं हे असेच माझे रोजच्या रोज कंप्लीट करत असते. आणि आज पहा तुम्ही गार्डनमध्ये किती सुंदर असे फुलं आलेले आहेत. म्हणजे ना ह्या दिवसांमध्ये ना ते हिवाळ्यामध्ये मला असं वाटतं जास्तच फुलं देतं येते. पर्पल कलरचं फूल खूप जास्त त्याला फुलं येत आहेत आता. आणि हे दुसरं आपला मधुमालतीचा वेल, याचे थोडेसे कमी झाले आता फुलं, पण मग बहुतेक आता त्याचा दुसरा बहार पण येईल लवकरच. तर आता आंघोळी वगैरे सगळ्यांच्या झालेल्या होत्या आणि म्हटलं चला कपडे आधी वॉशिंग पावडरमध्ये भिजवून ठेवते आणि त्याच्यानंतर मग ते भिजवतात तोपर्यंत मी माझा योगा वगैरे करून घेणार होती. तर कपडे भिजून आली बाहेर आणि आता मी सुरुवात केलेली आहे नेहमीप्रमाणे सूर्यनमस्कारपासून. आणि आजचा जो सूर्यनमस्कार आहे मी तो बिलकुल फास्ट वगैरे केलेला नाही आहे आणि बघू म्हटलं की तुमच्यासोबत शेअर केल्यावर व्हिडिओ किती मोठा होत होते. तर साधारण दीड ते दोन मिनटं आपल्याला लागतात एक सूर्यनमस्कार करायला आणि पूर्ण एकदम प्रॉपर केला तर मग दोन ते अडीच मिनटं कसेही लागतात. तर आता थोडासा मी फास्ट केलेला आहे, मुळात व्हिडिओ फास्ट नाही केलेला पण सूर्यनमस्कार थोडासा फास्ट केलेला आहे. तर असं तुम्ही करू शकता, प्रत्येक पोझिशनमध्ये तुम्ही थोडासा स्ट्रेच, थोडासा ताण द्यायचा आहे बॉडीला, जितकं तुम्हाला म्हणजे जेवढं तुम्हाला असं ताण देता येईल ना, जसं की आता मी इकडं वर दोघी हात असे पुढे हे करून छातीशी ठेवून अशी वर बघते, तर जेवढं तुम्हाला वर मान करता येईल आणि ताण देता येईल ना तेवढं आपण करायचं आहे. परत आता हे मुक पवनमुक्तासन आहे, तर याच्यात पण जेवढं आपल्याला हात असे मागे घेऊन एकदम स्ट्रेच देता येईल तसं आपल्याला करायचं आहे. म्हणजे प्रयत्न करायचा आहे की एकदम सावकाशपणे मस्तपैकी असं रिलॅक्स आपल्याला वाटलं पाहिजे, बॉडीला आपल्याला ताण लागला पाहिजे, असं आपण हे सूर्यनमस्कार दहा करायचे आहेत. सुरुवातीला दहा, नंतर आपण हळूहळू वाढवून वीस वगैरे करू शकतो. तुम्ही सुरुवातीला दहाच करा. तर व्हिडिओमध्ये मी एकच सूर्यनमस्कार तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तसेच तुम्ही आणखीन दहा ते वीसपर्यंत करू शकता. तर आता हा जो मी व्यायाम करते ना, दोघी पाय असे थोडेसे अंतरावर ठेवायचे आहेत आपल्याला आणि डावा पायाला उद उजवा हात पोचवायचा आहे आणि उजव्या पायाला डावा हात. तर असं आपण तीस सेट्स करून घ्यायचे आहे. एका वेळेला तीस केल्यानंतर थोडासा दम लागतो, तर मग थोडंसं दोन तीन मिनटं रेस्ट करायचा, त्याच्यानंतर आणखीन करायचं आणि आणखीन तिसऱ्यांदा करायचं. असे तीस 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 केले की बरोबर आपले नव्वद होऊन जातात.
त्याच्यानंतर आता हा दुसरा प्रकार आहे. तर याच्यात आहे ना पहा असे हात आपले छातीशी धरायचे आहेत वरती आणि त्यांना आपले गुडघे पोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर हा हा पण व्यायाम तुम्ही तुमच्या हिशोबाने तीस वेळा करून थांबू शकता, वीस वेळा करून थांबू शकता आणि असं वीस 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 करून असे म्हणजे तुम्ही म्हणजे जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा थोडासा. तर आता झाली असेल तुमची दोन ते तीन मिनिटे रनिंग आणि त्याच्या आधीचा जो व्यायाम होता तो. तर आत्ता हा जो व्यायाम आहे ना याचे साधारण तुम्ही दहा सेट्स आहे ना थांबून थोडासा रेस्ट घेऊन तीन वेळा करा, म्हणजे तीस सेट्स तुमचे होतील. आणि हा पोटासाठी एवढा फायद्याचा आहे ना. तर माझे पण थोडेसे गुडघे तुम्ही बघता की वाकून जात आहेत, ते ते ना एकदम स्ट्रेच राहिले पाहिजे ताटच्या ताट, आणि तेव्हा आपण पुढे तिकडं वळायचं आहे, म्हणजे प्रयत्न करून करून हळूहळू आपल्याला ते जमेल असं असतं. तर त्याच्यानंतर मी करून घेतला बटरफ्लाय. तर तो साधारण आपल्याला चार पाच मिनिटं करून घ्यायचा आहे घड्याळचा टाईम लावून. आणि त्याच्यानंतर आता मी वज्रासनमध्ये बसलेली आहे. तर ह्या आसनमध्ये आपण रोज आहे ना जेवण झाल्यानंतर पाच सात मिनिटं बसलं की याच्याने पण पोट कमी होण्यास आणि पचन चांगलं होण्यास मदत होते. आणि वज्रासनमध्ये बसून थोडासा मी प्राणायाम करून घेतला आणि त्याच्यानंतर आता थोडंसं असं छानपैकी शांत मनाने मेडिटेशन करून घेतलं. आणि तेव्हा आहे ना असं मनातल्या मनात विचार करायचा की माझं सगळं छान आहे, मी समाधानी आहे, मी पॉझिटिव्ह आहे, माझे सगळे जे आजूबाजूचे सगळे मंडळी ते सुखात आहेत, सगळेजण हेल्दी आहेत, सगळे ताकदवान आहेत, शक्तिशाली आहेत, असे आपण विचार करायचे, म्हणजे सगळे पॉझिटिव्ह विचार करायचे आपण तेवढा वेळ. आणि त्याच्यानंतर आता <laughs> नेहमीचं काम सुरू झालं. तर भांडे भरपूर निघाले होते. तर हे जे भांडे आहेत ना म्हणजे जास्त याचे निघाले होते, लाडू बनवलेत ना मेथीचे, तर त्याचे पण होते त्याच्यामध्ये भांडे. तर आधी म्हटलं भांडे वगैरे हे सगळं आवरून घेतलं आणि मग लास्टला तुमच्यासोबत मी मेथीच्या लाडूंची रेसिपी पण शेअर केलेली आहे, तर नक्की बघा. आणि एकदम अचूक प्रमाणामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की मेथीचे लाडू आपण कसे बनवू शकतो. तर आता कपडे पण भिजून झाले होते छानपैकी, आपला एक तासाचा व्यायाम होतो तोपर्यंत मस्त भिजवले होते आणि एकदम पटापट पटापट धुतले गेले, मग जास्त मेहनत पण घ्यावी लागत नाही त्यांना भिजवलेले असले तर.
आता माझे कपडे धुवून झालेले होते आणि शरीरामधलं आपलं पाणी आपण कमी होऊ द्यायचं नसतं. येता जाता पाणी पित राहायचं. दिवसभरामध्ये कमीत कमी चार पाच लिटर पाणी पिऊन झालं पाहिजे आपलं. आणि हे जे अल्कलाईन वॉटर मी बनवलेलं होतं, म्हटलं चला आज दिवसभर हे प्यायचंच आहे, तर ते घेतलं मी पुन्हा आणि बसली इकडं छानपैकी झोक्यावर थोडासा वेळ. आणि म्हटलं चला हे पाणी <laughs> माझ्या साडीवर मॅचिंग झालेलं आहे ते पाणी, गुलाबी साडीवर गुलाबी पाणी. तर ते घेतलं एक एक घोट करून असं आणि मग ते संपवलं.
तर हे इकडं एक किलो खोबरं बारीक छान किसून आणि मिक्सरमध्ये करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे घेतले बदाम, पावभर बदाम घेतलेले आहेत. हे अक्रोड घेतलेले आहेत, पावभर काजू, इकडं हा डिंक आहे पावभर आणि ही गोडंबी आहे आणि इकडं हा सिंगाडा आटा आहे दोनशे ग्रॅम आणि हे दोन किलो गूळ आहे. दोन किलो गूळ टाकायचा आहे आपल्याला ह्या लाडूंमध्ये. तर हे प्रमाण आहे असं. आणि एक किलो साधारण मेथीचं पीठ असणार आहे. आणि हे इकडं मेथीचं पीठ आहे दळून आणलेलं, त्याच्यात थोडीशी कणिक मिक्स केलेली आहे. तर असं आहे. तर हे आहे आपलं प्रमाण. आता मी हे काजू बदाम एक एक करून असं आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आधी खोबरं करून घेतलं मी इकडं. आता थोडेसे असे जाडसर तुम्हाला जसे जितके बारीक वाटेल तसे करून घेणार आहे मी.
आणि हो, मी सांगायचं विसरली, खारीक एक किलो घेतलेली मी, ती पण छानपैकी मिक्सरमध्ये करून घेतली बारीक. आणि त्याच्यानंतर तेल आपल्याला साधारण दीड किलो तेल ह्या लाडूंना लागेल. तर असं हे साधारणपैकी प्रमाण असणार आहे. तुम्हाला जर वाटलं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी प्रमाण लिहून देईल, म्हणजे तुम्हाला करायचं असेल तेव्हा सोपं पडेल यासाठी. तर आता हे सगळे आधी जी पूर्वतयारी असते ती सगळी करून घेतली मी. बारीक वगैरे करायचं असतं हे पाही खारीक पण टाकून दिली मस्तपैकी बारीक करून. आणि त्याच्यानंतर आता घेतलं आहे लाडू करण्यासाठी. आधी हे सगळं मिश्रण ते मिक्स करून घेतलं, सगळं सुकामेवा वगैरे जे येते. आणि आता इकडं पातेली ठेवली, त्याच्यामध्ये तेल काढून घेतलं. शेंगतेल मी घेतलेले आहे. काही जण तूप पण घेतात, काही जण तिळाचं तेल घेतात, काही जण साधं सोयाबीन तेल पण घेतात. तुमच्या हिशोबाने तुम्ही घ्यायचे. तर शेंगतेलमध्ये जरा जास्त छान लागतात ते, त्याच्यासाठी. तर आता डिंक मी आधी तेलामध्ये तळून घेतला आणि आपण जे सगळं मिश्रण केलेलं आहे ना त्याच्यावर काढून घेतलेला आहे हा डिंक. त्याच्यानंतर आता तेलामध्ये मी जो आपण बारीक मी म्हणजे सुरीने करून घेतला होता बारीक गूळ आणि तो गूळ आहे ना तेलामध्ये टाकून दिला. आता हा पूर्ण त्याच्यामध्ये छानपैकी गरम तेल होईल आणि तो गूळ छान पगळेल ना तोपर्यंत मी इथं असं चमच्याने हलवत राहील. आणि त्याच्यानंतर जे काही मिश्रण आपण हे साईडला केलेलं आहे तर याच्यामध्ये आपण हे गूळ आणि तेल दोघं टाकून देणार आहोत. तर आता हा झालेला आहे गूळ छानपैकी, तर आता इकडं टाकून दिला आणि त्याच्यानंतर गरम गरमच हे लाडू बांधावे लागतात, नाहीतर मग ते नंतर वळत नाही आणि मग खूप म्हणजे जीवावर येते, जास्त टाईम लागतो. तर असं गरम गरम हाताला चटके लागतात, तसंच भा ते बांधावे लागतात. आता हे छान असं मिक्स करून घेते सगळं. थोडंसं तेल पातेलीमध्ये शिल्लक राहू दिलं होतं, म्हटलं लागलं तर टाकू, पण मग पूर्ण लागून गेलं होतं ते नंतर, कारण ते असे कोरडे कोरडे लाडू पण काही छान लागत नाहीत. तर पहा आता हे असे सगळे लाडू आपले बनले होते, तयार झालेले होते आणि खूप तितकेच म्हणजे टेस्टी पण झालेले होते. पण तुम्हाला एक गोष्ट सांगते की लाडू मी खाणार नाही आहे, कारण आपण एकवीस दिवसाचं चॅलेंज घेतलेलं आहे, तर मग वजन कमी व्हायच्या वाटचं आणखीन वाढूनच जाईल आपलं, त्याच्यासाठी. चला मग आजचा व्हिडिओ इथंच संपवते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.